होय हो, आमच्या आया बिया नसते तो बघितला असेल. आता तर काय झालं, एका गावात होता भगत. You know Bhagat? Bhagat Bhagat लिंबू मिरची. हे झाले काळे कांडे मला बोलतात, मला बोलतात. आणि भक्तांवर जोक मीच सांगतो, भक्तांची इज्जत मीच काढतो आणि मला सांगतात हे बोची आहे बुवा. अरे सकाळी तुम्ही 4 वाजेपर्यंत तुम्ही एवढं सणसणीत कसं हो? अरे ऐक ना तू रे मला असा शेवटपर्यंत पब्लिकला ठेवतो आणि माझी लायकी काढतात बोची. ह्याला नाव मात्र एक नंबर पडलं. भेंडी काय पण बोला, फसला. 7.5 सुराचा किचाळीसवर पण मीच नाव ठेवलं होतं याचं. हा, यांची म्हणून उत्तर तिला लावली. एका गावात होता भगत आणि बाजार होता त्या दिवशी, बाजार होता आणि आणला ताजी मच्छी, मावरा, you know मावरा, बोंबील, बांगडा, आणि घेऊन आला प्लास्टिकच्या पिशवीतनं. का तर पाणी पडल म्हणून. 3 एक वाजता आला घरात मावरं घेऊन, मच्छी घेऊन, आणि पडवीत ठेवलं तिथं खाली. आणि दुपारी 4 वाजता गिराक आलं. गिराक राजूदादा, दोन माणसं. आणि असं असं आहे म्हणतात, अमके अमक्याची सून गेली, परत येईल काय बघा. म्हणतो 100% मुदत करतो 15 दिवसाची, येते की नाही बघा वरडत माग. म्हणतो चालेल. आणि ठेवलं, नारळ ठेवला, लिंब ठेवली, हळद दिली, कुंकू वाहिलं, काळा बुका लावल्या, दोन टाचण्या लावल्या आणि लावला. ऐकून घ्या, फक्त ऐका. आणि माझ्याकडं असं पूर्वेकडं उभं तोंड करून देवाला बसलं. आणि हे गिरायक, हे गिरायक, हे गिरायक माझ्याकडे बघतायत ते त्यांच्याकडे बघतायत. भक्ताकडं ठेवल्या आणि गेर टाकला. 2 मिनिटं उभा राहशील? उभा, 2 मिनिट, 2 मिनिट. बघ तरी गंमत. उभा. माईक इथं माझ्याकडे, माईक इथं धरून राहा माईक. ए बोचिया, इकडे बघ. अरे त्यांची लायकीच नाही यायची इकडे. ते काय म्हणतात? त्यांच्या पाहुणा म्हणतो मला, पाहुणा घरात येऊन भूस मारून गेलोय. हा, मागे मी गेलोय. हा, भगत हा भगत. माईक जवळ ठेवा. टाकला गेर. माझे माई तुला. तुझा तर एवढंच काम आहे. गेर टाकला. जळा थळाची सात बायाची गाय असं आणि तेवढ्यात, थांब, काम तुझा. तेवढ्यात पडवीत पिशवी फुरफुरली. मांजर आलं, मांजर, मांजर आलं आणि म्हावऱ्याला आवरा ना, ह्यानं गेर टाकलेला आणि झालं सुरू माझे. आणि तेवढ्यात पिशवी सुरसुरीनं थांबला. शाईजू, करायचं काय बरं? गेर टाकून झालेला हे राजू, गेर टाकून झालेला. थांबलं तर गिराका जाणार, नाही थांबलं तर म्हावरं जाणार. करायचं काय? करायचं काय? आणि तेवढ्यात बोलतो, काय होईल तर होईल, जाऊन दे, 500चाच म्हावरा आहे, गिरायक 600 रुपयाचा आहे, 100 रुपये तो फायदा. आणि टाकला, सात थळाची माझ्या मुळाची काय कुठं तरी तेवढी परत पिशवी सुरसुर. आता करू र काय? संध्याकाळचा प्लॅन केलेला, हे 600 रुपये आणि म्हावरा, थोडीशी वायशी आणायची ना बसायचं. बोलतो नको, गिरायक गेलं तरी चालेल, एक आयडिया करूया. आता बस काय. माझ्या माघारणीला बोलवा. त्या सुरातच बोलला, त्या सुरात बोलला. यांना काय कळलं ना काय होतं या. अरे बघताव काय, माघारणीला बोलवा. तेवढ्यात माघारी पडवीतनं, मावशे, पडवीतनं आली माघारी. हा बोला बोला, काय झालं? नुसतं नुसतं माघारणीला बोलवा, माघारणीला बोलवा. अग भया, पडवीत बघ. ती गेली, पडवीत बघायला गेली. आणि शिर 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 तिच्या आईला म्हणते, ह्याला अजून कन्फर्मेशन नाही की जो नेलं की हाय. अग हाय काय नेलं? हा नेला ना, एकच बांगडा नेला, बाकीचं आहे सगळं नुसतं म्हावऱ्यात म्हावऱ्यात नुसतं आपलं येड झाव्यासारखं आपलं बोलत, त्या बोच्यासारखं बोलत आपलं. आणि मग आता ओके, आता एकच म्हावरं नेले, मग झालं सुरू परत. असे बोलून माझे दोन शब्द संपवतो. पोरांनो, हर हर महादेव, उठा जरा नाचा, नाचा, नाचा. चला.